गाडी खंय लावची? गाडी हयत लाव पाठीमागे. हय लाव, हय लाव, खाली घे शकत मग. हय लाव, हयत लाव, लाव स्टँड. चल बस बस बस. तर तेजसचे पप्पा म्हणजे आपले मित्र निलेश जाधव यांका कसं माहिती आहे अनुभव असा या नदीचो.
वाज पुढे लाव. हय नाही हय लाव. ए ए ए पोरा हय लाव अशी.
आणि ह्यो एक नवीन हा, तो एक नवीन हा, आणि ह्यो आणि ह्यो म्हणजे मग आता बघूया दोघ जण असत.
कणकणूच स्थायिक केलं नाही आमका माहित आहे नाही माका सांगतो तुम्हाला गावठी मालवणी.
तर नमस्कार मित्रांनो, मी maddy hindlekar, आमचा कोकण युट्यूब चॅनलवरती तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो आजची व्हिडिओ असा चाललो असा आम्ही आता सगळे नदीत. तर सध्या सीझन चालू असा थंडीचो, म्हणजे थंडी ही मित्रांनो ना फक्त रात्रीची असता, संध्याकाळी सात वाजल्यानंतर. आणि दिवसभर एवढा ऊन नसता, आता पण तुम्ही ऊन बघू शकता किती ऊन असायचा. तर आणि ऊन असल्यामुळे काय सध्या इकडचे जी नदी असा कणकवलीतली गडनदी, तर सध्याच्या परिस्थितीत ती नदी आटलेली असा. तर आपल्या आटलेल्या नदीत आपल्या काय सध्या तरी म्हणजे जे वाळूच्या आतमध्ये किंवा त्या सकाळच्या आतमध्ये जे पाण्यातले जे जीव थोडक्यात ते का खुबे म्हणतात किंवा मुळे म्हणतात ते आपल्या भेटू शकतात. तर इकडे खुबे म्हणून एक प्रकार असा आणि तोच तोच प्रकार आपल्या खाऱ्या म्हणजे खाऱ्या खाडीत म्हणजे आमच्या तिकडे ते का आपण तोडय बोलतो, तसंच एक प्रकार असा आहे खुबे म्हणून, तेवढंच येतं, एवढं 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 मोठं एवढं येतं. तर तो काढूसाठी आम्ही आता चाललो, बघूया. आणि इकडे कसा डोंगराचा पाणी इलेला असता, ताच पाणी असता आणि पावसात काय लागत ना. इकडे भरती ओटी असा काहीच नाही, म्हणजे जा साठात तर साठात मे महिन्यापर्यंत जसा साठा साठा साठात तसाच असता. तर आता बघूया पाणी किती आहे, पाणी तर कमीच असतं ना. तर आता आपण गेल्यानंतर पिशवी तर घेऊन लिहिलंय, किती भेटतात बघूया. काय कोण तुम्ही तेव्हा होता?
खाली होते होते मी बाहेरच होते.
तुमका बघून उतरलो असतो तो.
आणि काय केलं माहिती नंतर, आणि हात मिळवता नंतर त्याच्याबरोबर.
थंड थंड पाणी.
थंड थंड पाणी से नहाना चाहिए.
नाना चाहिए, नानी नहीं चाहिए,
<laughs> गाना आए या ना आए, गाना चाहिए.
नानी नहीं चाहिए. नानी सदा काढ काढ वाटेक लागलो.
हैसून आमचो स्पॉट सुरू. मागच्या वर्षी पण इल्ला होता आम्ही हय, पण तेव्हा जरा पाणी ना भरपूर होता, एवढा एवढा तरी होता होय असा. आणि आता दात पाणी खाई गेला बघा. असा तरी झाला असात की आम्ही उशिरा येला, पण हैनाच आम्ही सुरू करतो. आता बघूया काय भेटतात, किती भेटतात. पिशवी तर मोठी आणले, मोठी म्हणजे तशी पण मोठी नाही हा, बघा एवढी हा. बघूया आता.
कशी पिशी कशा
तू अरे पिशवीत टाकते
ही काय पिशी?
हयती कुणी आणल्या नानी?
पण तयारीच असतो.
मी आणलं.
चावी बहीण एक होता माझ्याकडे.
हा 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 थंड रे वेल्या, तुका थंडी लागत ना, घापकून मला बसलो येऊ ना, बुडल्याशिवाय महिना
चांगली तो.
हे काची नाहीत ना, हे काचूचे नाहीत ना,
ना गावचा नाही.
पाणी पण नाही
हा
हे बघा मित्रांनो,
चपलाशी येऊ शकते ना.
ये ना.
मी तिकडे पाठी जाऊ नको.
आता
हा ओके, आता काय नाही, आता काय नाही.
आता काय नाही
असा हे खुबे ना, खुबे भेटूक सुरुवात झाली असा.
कुबे कुबे कुबे
गावत
हे बघा, हे लहान साईज हा, हे त्याच्यापेक्षा मोठी, ह्याच्यापेक्षा पण मोठे भेटतात.
चार भेटले माका.
तर आता बघूया पुढे पुढे आपला किती भेटतात ते.
मला वेळ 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 सांग.
चालू आहे ना व्हिडिओ.
पाळलेले वरती
तर हे काढल्या नसतात आपल्या राख्यान.
राकेश जाधव गेला आता ऐका बघ,
हा आमचा दीपेश अजविलकर. बघा मित्रांनो, पाण्यामध्ये उतरतोय.
पाण्यामध्ये उतरतोय.
त्याचप्रमाणे राकेश
राकेश जाधव का इथले रहिवासी आहेत
खूप खुबे
त्यांना अनुभव
आणि निलेश
शोधण्यासाठी.
त्यांना अनुभव आहे.
आणि भिजतोय म्हणजे कसा
माका जोपर्यंत भेटत नाही तो पण नाही. मग एकदा माका
माका पण नाही, माका येत नाही भेट. एक भेटली ना की भेटाक सुरू होतं माझ्या.
टाक लावून काढून ठेव.
ती जागा कशी असतात ती. अरे एकटो ते एकटो येतात, का माहित आहे नदीचा.
एकटो आता काय
मग
एकटो तर एकटो येता मग
म्हणतो
नदी नदी तुमका माहिती नाही अजून.
का माहिती नाही अजून. हा
गचाक भेटत नाही.
कळात कळात बहिणार आयुष्यात न उठात.
गत्ताक बहिणा गावात
हय मी निवड ना सहा माणसांना काढलो बुडताना.
काय म्हणतो आधी भियवू नको बहिणा,
हो या नदी हय नाही नाही
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
आमचो
तसं काही नाही
म्हणून तुमका सांगितलं का
विकेट पडाल.
रे, पाणी खोल असलं तर फक्त भीती.
तसं नाही रे, वेळ काय नाही बघ. तुका मरण येवता ना, तू लहान ढोपरभर पाण्यातच मरतो.
हो
मग
तर हे बघा मित्रांनो, हे बघा माका बनाच्या भेटाक लागले आणि राकेशकडे जरा दाखव.
हम्म. हम्म.
राकेश बघा, टार्झन टार्झन म्हणलो राकेश.
पाच गावले पाच.
राकेशाक तुम्ही बघू शकतास कसं दिसता तो. <laughs> टार्झन निला जुनो टार्झन पिक्चर तू.
राखो वेणा उरी
तू माहिती आहे.
Hi everybody.
तुझं बसलो ए
निला घाबरू नको.
नाही ना, वर इकडे दिसला नाही रे उजाडात.
हा बोल.
लागत ना, श्वास लागत ना, कमी झालं.
का?
हे बघ, हे बघा मित्रांनो, असे भेटतात.
जाऊ शकत नाही.
अरे काय खोटं बोललो?
आतापर्यंत माका दोन भेटलेत मोठे मोठे.
हॅलो हॅलो,
तिकडे निल्यान पण सुरू केल्यान काढू दीपक्यान पण काढले नाहीत
ऐक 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 तरी ऐक तरी.
एक नाही दोन काढल्या म्हणून सांग मोठे.
दीपेशान.
तर पिशवी गोळा करून माझ्याकडे द्यावी,
तर
तसा ना
मी बघतो मग काय ते.
बाकी त्याकाच घेऊन जाऊ.
आता
तुका सांगतो हे सांग,
मित्रांनो हे पकडल्यानंतर मित्रांनो जर हे
माका
नको जाऊ,
तुम्ही उकडून जर खालास तर एवढे चांगले
लय आवडतं भाई, ऐकलं खूप चटणी भारी
तुका
लागतात ना.
लागता.
एक मजा
ना नको जाऊ.
आणि हे माझ्याकडे नंतर पिशवी भरून झाली का माझ्याकडे द्यावे, मी मी घरी घेऊन जातो आणि खातो मग.
आणि वेळ आणि बनव आहे घरी घेऊन जा, बनवून हात आणि चकण्या काम घेऊन सुक्या बनवून आम्ही उद्या जाऊया.
माझा काम हे यांची दारूच नको हे मुन्ना तुका दारू मी विकता येऊन महिन्याने. इकडे यांका नेऊन उपयोग
ए मी बहिणा तर भियत भियत इले बहिणार पाणी बघूनच.
कसला पाणी काय, पाणी सगळं
काय
काय
आतला
बघ जा खडकाकडे त्या पाणी एवढा एवढा.
पळूक येतं, आमचा काय विषय नाही.
तुका पोहूक येता, आमका पोहूक येता, आम्ही खाली पोहतलो डायरेक्ट तळाक.
हे मुन्ना कोणाचा विषय नाही रे.
पाण्यात बसा कधी कसं वाटतं.
नाही एकदा कुठे काय ना पण उठलं ते कापडे वरती नाही उठलं.
एकदा बसलोस का काय नाही रे, वरती रवलोस काय तुका
पाण्यात कसलं बायकांसारखा काय करत बस लगेच.
दगड गावलो.
मजा येते पोर असल्या.
आता पोर कमी आले रे.
मी मला विचार करतो ती गाडी घालतो नाही घराकडे जेवण वाढून ठेवलं लागतो ना.
ह्यो मेला गावलो
दगड
गावलो कोणतो
म्हणजे का कुबो
कुबा डायविंग, कुबा डायविंग
ए ए ए
हा
जागर मेन बहीण.
अरे ते झालं काय माहित हा, ते तो आता वापर होईना.
हो माझो वापर माझो लय वाटत कधी होत ना खय पायाकडे काय
टाकू खाली.
काय पिशवी टाकतं कधी.
तर मित्रांनो हे बघा, अनुभवी माणूस म्हणतात ना तो उगाच नाही.
पाण्यात लापायचं, अंगठ्यान लापायचं लागतं. काय पाण्याचा अंदाज नाही म्हणून मी रापत जात नाही पाय.
तर थैसून एवढ्या अंतरावरती निल्यान एवढे काढले नाही. हे बघा, नाही म्हटलंच तरी वीस एकच भरपूरच. तर प्रत्येकान जरी असे वीस वीस तीस तीस काढले तरी ही पिशवी कधी भरात सांगू शकत नाही.
ठाकूर हा त्या दगडाखाना इकडे उतारा असो हे उतारा इकडे हे इकडे नाही तुझे दगडा दगडाच्या साईड बघ.
पाण्यात गेला जरा बरा वाटत. काय बरं जल्दी फोकस करा.
होते उतार इथे उतार. अरे दगडाच्या बाजूने असो
खडकाच
कडे कडे बघ रे.
कडे नाही दगडा ह्या दगडाच्या
होय
इकडे पुढे जाऊ नको, इकडे दगडाच्या घाट नाही.
अरे वाळू नाही, वाळूच होय रे, वाळू आम्ही
अरे दगडाच्या हाताखाली घाल दगड ना त्याच्या खाली हात घाल.
बारके दगड ते गोटे आणि हे असले गोटे म्हणतात, बारके दगड म्हणतोय
हा मोठे असले तरी चालतात. अरे बारके असले ना ते परत परत आणि त्याच्या खाली बघ, त्या ते मोठे दगड ना ते कडे बघ.
असले. होय रे होय हो परत
गोमेला ह्योच वाटत ना रे.
हा
उ, उ, उ.
लागतं त्याका विचार मुन्ना विचार किती विचार किती.
तर मित्रांनो झाले असत
हा मित्रांनो, काय कपडे घालले बहिणी रे आम्ही आधी.
संध्याकाळचे वाजले असत चार.
तू पिशवी ठेवतो
आम्ही इला असा किती वाजता? दोन वाजता ना, दोन वाजता इला.
होय.
तर हे बघा दीपको, आपलो निलेश जाधव, त्यानंतर भाई सावडावकर आणि इकडे राकेश जाधव.
चार जण.
तर एवढे आमका खुबे भेटले. तर नाही म्हटलंच तरी शंभर
एक
शंभर शंभर एक.
शंभरच्या बाहेर आहेत ना, आरामात शंभरच्या बाहेर असत.
दीड एक किलो आहे, दीड एक किलो.
आता ही पिशवी अशी असं म्हणून तुमका समजायचं नाही, तर बरेच दीड दोन किलो असत. तर निलेश जाधव कसं अनुभवी असा आणि लहानपणापासून जसा जसा त्याका समजला की बाबा नदीवर जायचा आणि असे काय ना काय मासे पकडायचे, खुबे पकडायचे, तसा तसा तो येता, म्हणजे तो अनुभवी माणूस हा. तर ह्याची रेसिपी थोडक्यात कशी बनवतात तर निलो तुमका सांगितच. तर बघूया निलेश आबाद.
हे आता आपण घरी गेल्यावर त्यांना आम्ही पूर्ण पुरे घासतो.
हां,
घासतो म्हणजे वरची जी मळ असते ती पुरेपूर आम्ही घासून त्यांना आम्ही शिजवतो, धुवून त्यांना शिजवतो व्यवस्थित.
म्हणजे पहिल्या आधी स्वच्छ पाण्यात धुवत,
शिजून हां स्वच्छ पाण्यात आम्ही त्यांना धुवून घासून वगैरे त्यांना उकळतो आम्ही.
म्हणजे गरम पाण्यात उकडत ठेवायचे.
हां उकळतो आणि त्याच्या आतली मास्टर असतात म्हणजे त्यांचं मांस
हम्म. जसा की करपांमध्ये असतं किंवा मुळ्यांमध्ये असतं,
हां तसं असतं ना, तसं आम्ही ते काढतो आणि त्याच्यातून एक एक छोटी मास्की असते, मास्टर असतात, त्या मास्टानुसार आम्ही थोडीशी चटणी वेगळी ठेवतो त्यांना फोडणी द्यायला. आणि मोठे जे असतात त्यांना थोडेफार कोण ना कोण असतात त्यांना ते कापून म्हणजे कापून थोडंसं त्यांना काय वाटत तसं करतात.
फ्राय बी करतात.
हां पण ह्याचं महत्त्व एवढं आहे की हीच मास हीच आपण म्हणजे तुम्ही काय म्हणत असाल आम्हाला माहीत नाही, पण आम्ही यांना कुबी म्हणतो. आणि ह्याची ह्याची किंमत जी आपले मुंबईवाले किंवा बाहेरचे लोक आहेत त्यांना चांगलं माहिती आहे की ह्याची किंमत काय आणि काय नाही ते. पण ही लोक ह्याच गोष्टीला समजा तुम्ही दहा रुपये जरी ठेवलात, दहा दहा म्हणजे दहा ही कवचं ठेवलात तर ते शंभर रुपयाला किंवा दोनशे रुपयाला पण घेऊन जाऊ शकतात. आमचं आम्हाला याची किंमत आपल्याला माहीत नाही की आम्हाला इथे भेटतं म्हणून, पण त्याचं महत्त्व जी जुनी लोकं आहेत मुंबईला गेली आहेत किंवा मुंबईतून येतात किंवा इतर बाहेरून लोकं येतात त्यांना त्या किंमत ही माहिती आहे. परंतु हे खाताना तुम्हाला सांगतो, एक जर नाचण्याची भाकरी किंवा तांदळाची भाकरी जर असेल समजलं, किंवा पेज, आपण उघडी पेज म्हणतो ना, त्याच्यावर थोडीशी चटणी जरी भेटली ना त्याची, तर ती महत्त्वाची असते.
हम्म.
आणि तुम्ही खाऊन बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, आमचा व्हिडिओ कॉल, आमचा मुन्नाभाई, आमचा video YouTube channel, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा.
Video YouTube channel.
आणि खरोखर सांगतो की तो खरोखर व्हिडिओ असा चांगला करतो की सांगता सोय नाही, पण माझी याची इच्छा आहे की त्याला खरोखर तुम्ही सहभाग द्या आणि सहकार्य करा.
हम्म. बरोबर.
आणि
सांगता संध्याकाळी सोय कर.
Thank you thank you Nilesh, एवढा बोललास बस झाला.
नाही माका बोलू घेत नाही.
दे मी बोला एक दे मी बोला.
आता दीपेश बोलता.
चालू आहे, चालू आहे, बोल तू.
हॅलो एव्हरीवन, आम्ही आज आलेलो अ, मुन्नासोबत, म्हणजे मुन्नाचा चॅनलचं नाव काय नेमकं?
युट्यूब चॅनल,
आमचा कोकण.
आमचं कोकण चॅनलवरती यूट्यूब ब्लॉग बनवतो, तो आलेला आमच्यासोबत.
इंग्लिश थोडा घेत आहे
आणि आम्ही सगळे मित्र म्हणजे राकेश, अ, आमचा निलेश आणि अ, भाई आणि मी दीपेश, आम्ही नदीवरती आलेलो खुबे पकडायला.
बाई.
यूट्यूब चॅनलचे मालक.
अ, खुबे आम्ही कसे पकडतो माहिती आहे? उन्हाळ्यात जेव्हा म्हणजे जेव्हा आता ऊन थंडी जेव्हा थंडी चालू झालं आहे, थंडी चालू झाल्यानंतर पाणी कमी होतं थोडं थोडं, म्हणजे वाफ होतं पाणी ना, त्याच्यामुळे ते खुबे असतात, म्हणजे मुळ्यासारखे दिसतात, जे खाडीमध्ये मुळे भेटतात तसे ते खुबे असतात, पण ते नदीमध्ये भेटतात.
पाणी कमी, पाणी कमी होतं. तसं नदीमध्ये नदीमध्ये
साईडला असे म्हणजे चिखलाची जागा असते ना तिकडे ते भेटतात, वाळूमध्ये साईडला असे.
वा वाळू
तर आम्ही आज पकडायला ते आलेलो, पण त्याला दुपारचं यायला लागतो उन्हामध्ये, तेव्हा कडक ऊन असतं ना तेव्हा हे जास्त भेटतात.
उपाशी पोटी
आता वाजले चार, चार वाजल्यानंतर थोडं थोडं क- त्यांचं प्रमाण कमी होतं, कारण ते हळू अं, थंड पाण्यामध्ये आले खाली जायला लागतं. दुपारच्या ते वरती येतात उन्हामध्ये साईडला.
हम्म.
मग साईडला ते हाताने असं अं, हे करून वाळूमध्ये चिखलामध्ये किंवा पायाने असं हे करून ते पाण्यात बुडून ते पकडावे लागतात.
रापून रापून रापून.
तर आज आम्ही थोडेफार पकडले आहेत, अं, जवळजवळ आम्हाला एक दोन एकशे भेटले आहेत. आणि हे सहसा म्हणजे हे हे काम आहे ना, हे कोणालाही जमत नाही, त्याला अं, माहितगार माणूस लागतो. तर माहितगार मला पण एवढी माहिती नाही, थोडीफार माहिती आहे, अं, राकेशला माहिती आहे आणि आमचा निलेश होता मगाशी बोलत होता, त्याला माहिती आहे बऱ्यापैकी ती. आणि भाईलाच आमच्या काहीच माहीत नाही, तो फक्त मोबाईल पकडायला आला होता सोबत आमच्या. अं, त्याच्यामुळे आम्ही थोडेफार पकडले बऱ्यापैकी, अं, निलेशने पकडले आणि राकेशने, आम्ही थोडेफार पकडले. आणि ते काय होतं, इकडे दगड जास्त असल्यामुळे तर कुठे कुठे खोल पाणी असतं, त्या पाण्यामध्ये ख- अंदाज नसतो, म्हणजे पाण्याची माहिती असते, कोणी पण जाऊन कसं पण पकडू शकत नाही. त्याच्याकडे आम्ही खास करून राकेशला आणि निलेशला आम्ही बोलवलं होतं, कशाला, त्यांना नदीची सगळी माहिती आहे कणकवलीच्या इकडच्या, कुठे पाणी जास्त आहे, कुठे कमी आहे, कुठे जायचं आहे. तर काय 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 होतं, काही वेळा काय होतं, अंदाज नसतो, आपण जातो बिंदास आणि अ, खोल पाणी असतं, विचित्र घटना घडू घडू शकते.
अंदाज घेऊन
म्हणून आम्ही अ, राकेशला आणि निलेशला, ते जुने माणसं आहेत, आमचे मित्र आहेत, त्यांना आम्ही घेऊन आलेलो.
अपघात अपघात होऊ शकतो.
आता मग थोडेफार प्रमाणात खूप भेटलेत. संध्याकाळी आता आम्ही हे सगळे बनवणार आहोत. त्याला बनवायची प्रोसिजर काय आहे, पहिले यांना अ, पाण्यात ठेवायचं, पहिले धुवायचे, कारण काय वरती अशी माती चिखलात राहते, माती असते वरती.
स्वच्छ धुवावे, स्वच्छ धुवून घ्या. वाळू
पहिले त्यांना पाण्यात ठेवायचं थोडा वेळ, एक दोन तास ठेवलं की ते ह्यांचं हे असतं ना, शेल असतं ना, हे, हे उघडणार.
तोंड तोंड उघड.
उघडलं की त्याच्यामध्ये माती असते, ती खाली पडणार. खाली पडली म्हणजे ते काय टाकतात, उकून टाकतात, ते मातीमध्ये असतात ना, उकून टाकलं की नंतर त्याला उकडायचं एक तास, एक तास जास्त अर्धा उघडणार. उघडलं की आतमधलं जे मांस असतं ते काढायचं, काढायचं आणि नंतर आपण तुम्ही कसं तुम्हाला हवं तसं बनवू, नुसतं कांदा टोमॅटो बनवू शकता, किंवा खोबरं टाकू शकता, भाट वाटप करून टाकू शकता, किंवा फ्राय पण करू शकता, तुमच्यावरती आहे ते. पण ही खायची मजा आहे ना ती कोकणातच आहे.
हे आता जरा छोटे साईजचे आहेत, हा जरा मोठा आहे एवढा. ह्याच्यापेक्षा खूप मोठे भेटतात, म्हणजे एवढ्या साईजचे भेटतात, हाता एवढे भेटतात मोठे. पण त्याला दुपारी लवकर यायला लागतं, उन्हामध्ये जायचं लागतं. ऊन जेव्हा जास्त तेव्हा ते मोठे मोठे भेटतात एवढे एवढे. हा जरा छोटा साईजचा आहे, म्हणजे माझ्या बोटापेक्षा जरा छोटा आहे, बोटापेक्षा पण मोठे भेटतात असे, एवढे एवढ्या साईजचे भेटतात असे. तर तुम्ही कधी आलास कोकणात तर तुमचा माहितगार कोण असेल तर तुम्ही त्याला घेऊन या नदीमध्ये, आणि ते नदीच्याकडे चिखलामध्ये असतात, ते पकडा आणि मी सांगितल्याप्रमाणे तसे बनवा आणि एन्जॉय करा, खाऊन टाका मस्त भाकरीसोबत.
तर मग मित्रांनो, चांगली माहिती भेटली असं आपल्या निलेश जाधवकडून, त्यानंतर दीपेशकडून चांगली माहिती भेटली. तर ज्यांकाही हो व्हिडिओ माहीत नाही, म्हणजे त्यांका जर माहीत नसत तर त्यांच्यानी ह्याची माहिती घ्यावी, म्हणजे पूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघावी, म्हणजे काय त्यांका समजात की कुबे म्हणजे काय असता. तर मग चला, व्हिडिओ संपायची वेळ झाली असा. तर ह्यो माझा छोटूसा व्हिडिओ असा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन आला असता आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव असा आमचा कोकण. सोबत बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करून टाका, म्हणजे काय आपल्या चॅनलची नोटिफिकेशन तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचतील आणि तुम्ही माझी व्हिडिओ अशीच बघत राहताल. तर असंच सपोर्ट करा जोपर्यंत तुम्ही आतापर्यंत करत इलास. Like, comment, share.